श्री विठ्ठल कारखान्याची एकोणपन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे. श्री विठ्ठल कारखान्याने पुन्हा एकदा ऊस दराची स्पर्धा सुरू केली आहे. ही सभा कारखाना कार्यस्थळावर abhijit patil यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. abhijit patil यांनी सोलापूर जिल्ह्यात ऊसाला प्रतिटन साडेतीन हजार रुपये दर जाहीर केला होता. त्यानंतर इतर कारखान्यापेक्षा दोन रुपये जादा दर देऊ अशी आज घोषणा केली आहे. श्री विठ्ठलच्या कर्मचाऱ्यांना सप्टेंबर महिन्यापासून बारा टक्के वेतनवाढही लागू करण्यात येणार आहे. या सभेसाठी कारखान्याच्या अधिकारी वर्ग तसेच शेतकरी सभासद मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ऑक्टोबरला ऊस तोडला आणि पंधरा नोव्हेंबरला तोडला तर कवळा येणार का नाही? पंधरा नोव्हेंबरला पक्व होणार का नाही? एक टक्का तर रिकव्हरी वाढेल का नाही? झाली तीनशे साठ, तीन हजार दिलं तीनशे साठ झालं, आता एकशे चाळीस मला गोळा करता येत नाही. तर ही काय सांगते ती तीच कळत नाही. देऊ शकतो नाही साडेतीन? अहो द्यायचं सांगा ना. माझं मला तर असं वाटलं होतं आता आपण साडेतीन म्हणल्यावर ही म्हणती ती चार हजार, पाच हजार, आठ हजार काय म्हणलीच नाही ती. ती काय म्हणली एक रुपया. बरं माझं म्हणणं तुम्ही एक ना, आमचं दोन रुपये तुमच्यापेक्षा जास्त. रेसच खेळायची आहे ना. आपली भूमिका दोन रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे.